राधा मेरी माँ, पिता मेरे घनश्याम, इन दोनों की चरणन मेरा बारंबार प्रणाम. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे तेरो दास, जन्म जन्म दे मोहि श्री वृंदावन वास, श्री वृंदावन वास. अष्टसिद्धि नवनिधि के दाता, असुबर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति की दासा. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रहिं समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदांभोजतेजा स्मृतिप्रदेशां विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. तयांची केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेली ओवी भावार्थ दीपिका तथा ज्ञानेश्वरी पवित्र अशा ग्रंथामधील अध्याय क्रमांक 9 आणि ओवी क्रमांक 517 क्रमांकाची अत्यंत महत्त्वाची अशी ओवी आहे. या ओवीमधून माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय एक उपदेश करतात. प्रवचनरूपी सेवेकरता सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा असा परिहार द्यायचा तो असा, आज Swapnvedh अनाथालय याचे जे सर्वेसर्वा आहे, हे Swapnvedh अनाथालय जे चालवतात ते आमचे मित्र सचिनजी भोजने साहेब यांनी अगदी अर्भकाचे साठी पण ते हाती धरिली पाठी या न्यायाने लहान लहान मुलांना या ठिकाणी ते त्यांचं संगोपन करतात, त्यांना शिक्षण देतात. जसं तुकोबारायांनी सुद्धा अनेक संतांनी विविध कार्यामध्ये त्यांनी त्यांचं अधिकार गाजवलेला आहे. तसा तुकोबाराय सुद्धा सांगतात, अर्भक अर्भक कशाला म्हणायचं? अशी अशी लहान लहान मुलं ज्यांना काही अक्षरशः ज्ञान कसल्याही गोष्टीचं नसतं, अशा ना अर्भक तुकोबाराय म्हटल्यात. आणि त्याच उक्तीप्रमाणे सचिनजी भोजने साहेब आपला ही Swapnvedh अनाथालय हा जो कार्यक्रम या ठिकाणी हे जे अनाथालय हे चालवतात त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. असो, माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, गुरुहरी कोंडाजी बाबा आदी करून सकल संतांच्या चरणी लीन होऊन आपण देवरूप श्रोतोजनांना.